नांदगाव सरपंचांना अवैधरित्या गौण खनिज उत्खनन वाहतूक करणाऱ्या तस्करांकडून जीवे मारण्याची धमकी. नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील लष्कराच्या हद्दीतून अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करून गावातून वाहतूक करणाऱ्या गाड्यांमुळे गावातील शेतकऱ्यांचे रस्ते तसेच रस्त्याच्या कडेला असणारे गावकरी, शाळकरी मुलं, वयोवृद्ध ग्रामस्थांसमोरून सुसाट वेगाने बेधुंदपणे या विना नंबरच्या गाड्या गावातून जात असतात. त्यामुळे ग्रामस्थांच्या जीवनात धोका आहे, म्हणून तुम्ही गावातून गाड्या घालू नका असे सांगितले. त्या कारणाचा राग आला म्हणून सरपंच सखाराम सरक यांना अनवर शेख, पप्पू वेताळ तसेच तौफिक देशमुख यांनी परत जर आमच्या गाड्या अडवल्या तर गाडीखाली चिरडून मारून टाकू अशी धमकी देऊन तुला काय करायचे ते कर, आम्ही डिपार्टमेंटला हप्ते देतो म्हणून आम्ही गाड्या चालवतो, त्यामुळे तुझा काहीच संबंध नाही. त्यामुळे सरपंचाच्या जीवाचा धोका निर्माण झाल्याने सरपंच यांनी अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांना फोनवरून माहिती दिली असता M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी साहेब यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी कर्मचारी पाठवून सरपंच सखाराम सरक यांची रीतसर फिर्याद नोंदवून वरील तस्करांच्या विरोधात M I D C police स्टेशनमध्ये बी एन एस कलमनुसार गुन्हा दाखल केला असून सरपंच यांनी संरक्षणाची मागणी केली आहे. गावातून होणारी बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन करणारी वाहतूक न थांबल्यास ग्रामस्थांच्या वतीने नांदगाव येथे नगर मनमाड रस्त्यावरती रस्त्यावर आंदोलन करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे बेफाम वेगाने जाणाऱ्या डंपरखाली शाळकरी मुले, वयोवृद्ध ग्रामस्थ चिरडण्याची शक्यता आहे. तसेच गावातील सर्व ते खराब झाले असून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या घर आणि दुकानामध्ये धुराळा उडत आहे. त्यामुळे लहान मुलं, वयोवृद्ध ग्रामस्थ यांना श्वसनाचे आजार होण्याचा संभव आहे. म्हणून ही बेकायदेशीर वाहतूक तत्काळ बंद करून सरपंचांना कायदेशीर संरक्षण देण्याची मागणीचे निवेदन तसेच बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन करणारी वाहतूक तत्काळ बंद केली नाही तर रस्ता रोको आंदोलन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल असे निवेदन जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. आता पुढील कार्यवाही M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे कशा प्रकारे करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात माहिती सरपंच परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दत्ता पाटील काकडे यांना देण्यात आली असून बीड जिल्ह्यातील घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता सरपंच संघटना देखील आक्रमक होणार आहे.